श्री शिवाय नमस्तुभ्यम. आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला देवापुढे दिवा का लावतात आणि दिवा लावण्याचे काय महत्त्व आहे हे मी या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. दिवा हे तेजाचे एक प्रसन्न रूप आहे. तो चतुर्विधी पुरुषार्थ साधून देणारा आहे असे त्यांचे वर्णन कलयुग पुराणामध्ये आढळते. म्हणूनच दिव्याच्या प्रकाशात देवांचे रूप न्याहाळावे व तिन्ही सांजवेळी देवाजवळ व तुळशीजवळ दिवा लावावा. हे दिवा लावणे मंगलकारक मानले गेले आहे. म्हणून देवाप्रमाणे बाळाला, बाळंतिणीला, परत वधूवरांना आपण ओवाळून त्यांना घरामध्ये घेतो. हे मंगलमयाचे प्रतीक आहे. कोणत्याही मंगलविधीत साक्षी म्हणून दीपक प्रज्वलित करून ठेवला जातो व नवरात्रीमध्ये 9 दिवस आपण दीपक प्रज्वलित करून ठेवण्याची प्रथा आहे आपल्याकडे. नवरात्रीमध्ये आपण 9 दिवस दीपक अखंड तेजवत ठेवण्याची पद्धतसुद्धा आहे. देवापुढे लावायच्या दिव्याला तेल किंवा तूप याशिवाय अन्य कोणतेही जलद्रव्य वापरू नये. अग्निपुराणात सांगितलं आहे. हा दिवा जमिनीवर ठेवू नये, तसेच तो फुंकर मारून विझवू नये. तो फुलाने विझवण्यास हरकत नाही. आषाढी अमावस्या ही दिव्याची अमावस्या असते. या दिव्यांची पूजा करून दीपक प्रज्वलित केला जातो. आपण दीपावलीमध्ये सुद्धा दीपक प्रज्वलित करून आपल्या घराची शोभा वाढवतो. दिवे लावणे हे एक आपल्या संस्कृतीमध्ये एक शुभ प्रतीक मानलं जाते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.